Vasai पूर्वच्या कामण येथील आयशा कंपाऊंडमध्ये खेळणी तयार करणारा कारखाना आहे. या कारखान्यात विविध प्रकारची खेळणी तयार केली जातात. गुरुवारी दुपारी अचानकपणे या कारखान्याला आग लागल्याची घटना घडली. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती येथील नागरिकांनी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला दिली. माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू आहे. कारखान्यात खेळणी तयार करण्यासाठी लागणारे कच्चे माल व प्लास्टिक साहित्य असल्याने आगीचे तीव्र अधिक वाढली आहे. हवेत आगीचे धुराचे लोटही पसरलेले होते. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अडचण निर्माण येत होती. शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याची अंदाज वर्तवले जात आहे. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र लाखोचा माल जळून खाक झाला आहे. या घटनेनंतर आजूबाजूच्या भागात नागरिकांची घटनास्थळी मोठी गर्दी केली आहे. Bureau report, news junction TV, Vasai.